नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे आपल्या शेतीमध्ये पेरणी करायची किंवा नाही करायची, म्हणजेच करायची तर केव्हा करायची. तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार नक्की पेरणी केव्हा करायची, म्हणजे जून महिन्यामध्ये पाऊस कसा असणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार एक जून ते वीस जूनपर्यंत राज्यात पावसाचे प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे पेरणी करण्यापूर्वी शेतकऱ्यांनी स्थानिक परिस्थिती आणि पाण्याच्या उपलब्धतेचा विचार करणे महत्त्वाचं ठरणार आहे. आणि असं असलं तरी आज रात्री आणि उद्या राज्यात अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज देखील कायम आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हवामान अभ्यासकांच्या माहितीनुसार N C M R W F आणि E C M W F सारख्या जागतिक हवामान मॉडेल्सनी सुद्धा जून महिन्याच्या पहिल्या वीस दिवसांत राज्यात पावसाचे प्रमाण कमी राहण्याचे संकेत दिले आहे. यामुळे नक्की पेरणी केव्हा करायची हा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिला. यावर तज्ज्ञांचं मत आहे की ज्या भागात चांगला पाऊस झाला आहे, जमिनीत पुरेशी ओल आहे आणि विहिरींची पाणी पातळी वाढली आहे, अशा ठिकाणी जरी पावसाने खंड दिला तरी पिकांना पाणी देण्याची सोय उपलब्ध असल्यास पेरणीचा विचार करता येईल. मात्र शेतकऱ्यांनी आपापल्या भागातील परिस्थिती पाहूनच पेरणीचा अंतिम निर्णय घ्यावा. वीस जूननंतर पावसाच्या प्रमाणात हळूहळू वाढ होण्याची अपेक्षा आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, कालपासूनच बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. यामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर, सातारा, नाशिकच्या भा काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊसही झाला. रायगडमध्ये आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टीची नोंद झाली. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काही घाट परिसरातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातही पावसाने हजेरी लावली. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नाशिकच्या अतिमुसळधार पावसाने हजेरी लावली.